काय बोलीत समजा काय समजा भांड्या सड असं काय
भांड्याच्या दुधाच्या
हा, सडाच्या भांड्याच्या बोलीत देतो की आपण.
जात आहे का? बरोबर
पण काय समोर समोर गिरायक पिळून नेतं, त्यामुळे काय प्रश्नच येत नाही.
पैशाला पैसे देणार का ब- काय बदलून?
हा ब ब नाही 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 आहे समोर तुझ तू चेक कर बघून ने. आम्ही आणलंय बघून, तुझ तू बघून ने.
बरं बरं.
हा हा स्वतःची आम्ही बी जबाबदारीच घेतो ना.
बरोबर, स्वतः जबाबदारीवरच नाही आपण.
आम्हाला तर काय शेतकऱ्याची गॅरंटी आहे, मग कोणाची गॅरंटी घेता?
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे
हा तू समोर पिळ समोर ने.
बरोबर आहे.
हा आम्ही पिळून आणतो, आम्ही तर काय त्यात शिरलोय.
कसं आहे आजचा बाजार?
उद्या तुम्ही बट्टा काढणार म्हणणार आयला बाबा इथं बसतर काय, पण तुम्ही माणूस आहे, आम्ही माणूस आहे, चेक करूनच आणतो ना आम्ही बी.
हा तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारामध्ये आलेलो आहे.
मग तुम्हाला.
सांगोला एच एफ जर्सी गाईच्या बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण सर्व प्रकारच्या गायींचे चालू मार्केट रेंज पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला घर बसल्या सर्व बाजाराची अहवाल कळून जाईल. तर मित्रांनो, आपण आपला जास्त वेळ न घालवता डायरेक्ट शेतकऱ्यापर्यंत व्यापाऱ्यापर्यंत जाऊन गायींच्या माहिती घेणार आहोत. कितीला झाला मामा व्यवहार?
चाळीसला व्यवहार झाला.
जरा चाळीस हजार. पार्टी आहे काय?
हा काय चौदा लिटर दूध आहे.
पार्टी पार्टी
हो, पार्टीच आहे.
दूधवाले दूधवाले
बर, चाळीस हजारला झाला काय?
हो हो.
बर, कुठला भेट आहे मामा?
हा हे होस्टेल मधलं आहे.
कुठल्या भेट आहे? फर्स्ट आहे का?
हो.
मित्रांनो बघू शकताय, चाळीस हजारला या गायचा व्यवहार झालेला आहे. पार्टी गाय कास वगैरे बघू शकताय.
चालेल.
त्या ठिकाणी सड फोडून बघत आहेत मित्रांनो.
काय नाही काय नाही काय नाही काय सगळं बघा, सगळं काय बघायचं.
सांगोला बाजारामध्ये त्या ठिकाणी पहिला व्यवहार त्या ठिकाणी आपण बघत आहोत. तर
ए जा बाबा, थांबा की व्हायचं.
बघू शकताय. कुठे दिली मामा ही?
हे कर्नाटक गोकाक.
कुठं? कर्नाटकला नेली काय?
हा कर्नाटक.
बरं, तुमचं गाव कुठला मामा?
माळशिरस.
माळशिरस. व्यापारी आहे का तुम्ही?
हो, व्यापारी.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस अठरा चौदा बहात्तर.
हा ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, त्या ठिकाणी बघू शकताय त्या गाईचा व्यवहार झाला चाळीस हजाराचा. चला बघू शकताय बाजार कसा भरलेला आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता ही गाय. तिथं नमस्कार मामा, कुठल्या गावचा मामा?
नमस्कार नमस्कार. माळशिरस.
माळशिरस.
हा, दुसऱ्यांदा यायला झालं, खाली झालं काल परवा दिवस झालं.
बर, हे किती वेळ येतात आहे? खाली झाले व्हायचं आहे? कधी झाले? दुधाला किती चालतंय?
हे पहिला रोज दहा लिटर चाललंय.
किती?
दहा.
दहा लिटर वन टाइम.
हा, वन टाइम.
किंमत काय सांगताय?
किंमत एकदा.
एक लाख दहा हजार.
हो.
कितीपर्यंत मागणी होती हिला?
हे तर नव्वा नव्वद पंच्याऐंशी पर्यंत होते.
तर मित्रांनो, काल खाली झालेलं आहे. ही ठेप्याला वगैरे बघा कसं लागले, सडामधलं अंतर वगैरे बघू शकताय.
नंबर नंबर
टॉपचं त्या ठिकाणी कालवड आहे. किती होईल फायनल द्या घ्यायचं?
फायनल बघू आता जा समोर समोर आल्यावर.
बरं, चॅनलच्या माध्यमातून कोण आलं देणार जमवून?
देणार ना.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पिंटू काळे.
हा,
आपा सांगा नंबर.
किती आणल्या होत्या गाई मामा?
दोन आणले.
दोन आणल्या होत्या काय?
हा.
हिला कधी पाणी पाजलं होतं मामा?
पाणी पिले नव्हते सकाळी हो. ए हा, सांगा की.
बर बर.
बहात्तर चौसष्ट बहात्तर चौसष्ट झिरो पाच
हा हा
झिरो एक सव्वीस.
ठीक आहे, धन्यवाद. ठीक आहे, वेळ येतात आहे मामा?
हे दुसऱ्यांदा आहे.
पोटाला दुसरा आहे काय?
हो.
बरं, पहिल्याला किती चालले दुधाला?
ही हे चाललंय आ, सात आठ लिटर एक टायमाला.
हा, वन टाइम सात आठ लिटर.
हा.
बर, तर आता किती चालेल दुधाला?
आता चाललं की वीस लिटर.
आणि दाताला कसं आहे?
सहा जात आहे.
साय दात. काय सांगता किंमत?
याचा सत्तर हजार सांगतोय.
सत्तर हजार फायनल.
फायनल.
कमी जास्त काय कितीपर्यंत होईल?
होईल की. होईल पासष्ट पर्यंत काय समोर.
पासष्ट आल्यावर सोडायचं.
हा.
बरं, हे कुठल्या बीडचा सांगता येईल का?
हे आता नाही सांगता येणार पण आहे बऱ्यापैकी.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद मामा.
ह्याला ह्याला सिमेंट भरलंय अठराशे रुपये.
ठेव का?
ह्याला
कुठलं भरलंय सांगता येईल का?
याला नाही डॉक्टरने भरलंय पण अठराशे रुपये घेतले डॉक्टरनं.
बरं बरं.
हा.
शेतकरी आहे मामा तुम्ही?
व्यापारी करतो कधी शेतकरी बी आहे
बर,
ना.
बघू शकताय कास वगैरे काय म्हणते. काय नाव आहे इथं मामा?
अर्चना आहे.
अर्चना नाव ठेवलंय का?
हो.
तर या गाईचं अर्चना नाव ठेवलंय.
हे अर्चना आणि हे सारिका आहे.
तिचं काय ठेवलंय?
सारिका.
सारिका.
हो. द्या.
तुम्ही बघू शकता हिला गिरायक आले आता. तिचं नाव अर्चना ठेवलंय. मामा कशी काय अर्चना नाव ठेवलंय?
या अर्ची सारखी दिसायला छान आहे ना ते.
बर बर.
समजे टॉप लेवलचा आहे पाडी. हिला अठराशे रुपये जन्माला याय खर्च केला यावर, त्यामुळे तिचं अर्चना नाव ठेवलंय.
हां हां हां, ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
किती वेळ येतात आई?
तिसऱ्या येत आहे.
आता पोटातलं तिसरा आहे काय?
हा.
बर, दुधाला दुधाला बावीस लिटर चालते.
दुधाला बावीस लिटर आहे. हा.
दाताला संपलं काय?
जाता संपलं.
किंमत काय सांगताय?
किंमत पासष्ट हजार
पासष्ट हजार. बघू शकता मित्रांनो, पासष्ट हजार किंमत सांगितली, दाताला संपलेला आहे. कितीपर्यंत होईल मामा फायनल? पंचावन्न पर्यंत. पंचावन्न आल्यावर सोडाय असं म्हणणं यांचं. बघू शकताय दात वगैरे ते आपण जाऊन आलो.
मी बघितलं नाही नाही मी बघितलं नव्हतं.
किंमत किती म्हणला?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. कितीपर्यंत होईल फायनल?
पंचावन्न पत्र देऊ.
ठीक आहे, धन्यवाद. नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
बालाजी सोमासे, तळे पंढरपूर.
हां हां
अठ्ठ्याण्णव चौतीस पंधरा त्र्याहत्तर.
हम्म. ठीक आहे, धन्यवाद मामा.
हम्म.
सांगा कितीला गेलं काय गेलं.
नमस्कार मामा, किती वेळ येतो जाई?
नमस्कार. पहिला रॉय.
पहिला रो दाताला दोन दात पहिला रो.
हा, दोन दात. हा,
किती चालेल दुधाला?
आठ नऊ आठ नऊ चालेल.
आठ नऊ आठ नऊ वन टाइम.
हम्म हम्म
बर, काय सांगता किंमत?
किंमत सांगतोय ऐंशी हजार.
ऐंशी हजार.
हा, दोन दात पाडी.
बर बर.
हा,
किती आणल्या त्या गाई आज?
गाय आणल्या होत्या चार, चार तीन दिल्या.
किती विकल्या? तीन विकल्या का?
हा, एक उडी राहिली.
बर, काय भावान?
हा, पंच्याहत्तरच्या भावाने दिल्या.
पंच्याहत्तर या भावान दिल्या.
हा हा,
चारच आणल्या होत्या काय? आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगायचं.
सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठेचाळीस अठ्ठ्याहत्तर एकतीस.
हा हम्म हम्म ठीक आहे मामा. आपल्याकडे काय बोलीत गाय मिळते त्या?
आपल्या तर हे काय ह्या रेंजला मिळते सत्तर पंच्याहत्तर ऐंशी आहे भावानं.
हा नाही, बोले बोले कशा कशा म्हणजे ह्याच्यात मिळते त्या?
हा
काय बोलीत समजा, काय समजा भांड्या सड असं काय
भांड्याच्या दुधाच्या
हा, साडाच्या भांड्याच्या बोली देतो की आपण.
देताय का? बरोबर
पण काय समोर समोर गिरायक पिळून नेतं, त्यामुळं काय प्रश्नच येत नाही.
पैशाला पैसे देणार का ब- काय बदलून?
हा, ब ब नाही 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 आहे समोर तुझ तू चेक कर बघून ने. आम्ही आणलंय बघून, तुझ तू बघून ने.
बरोबर.
हा हा, स्वतःची आम्ही बी जबाबदारीच घेतो ना.
बरोबर, स्वतः जबाबदारीवरच नाही आपण.
आम्हाला तर काय शेतकऱ्याची गॅरंटी आहे, कोणाची गॅरंटी घेता?
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे
हा, तू समोर पिळ समोर ने.
बरोबर आहे.
हा, आम्ही पिळून आणतो, आम्ही तर काय त्यात शिरलोय.
कसा आहे आजचा बाजार?
उद्या तुम्ही बटा काढणार म्हणणार आयला बाबा इथं बसतर काय, पण तुम्ही माणूस आहे, आम्ही माणूस आहे, चेक करूनच आणतो ना आम्ही बी.
हा
मग तुम्हाला अजून बोलीत कशात राहायचं?
बरोबर आहे बरोबर आहे
हा,
बरोबर आहे. कसा आहे आजचा बाजार?
आजचा बाजार म्हणजे एवढा नाही फास्ट नाही, बरा आहे पर आपला त्या मापात.
बरं आहे का?
हा,
काय गाईच्या किमतीचा काय म्हणजे कमी जास्त काय?
काय विकते ते गेले गाय बघून किमती आहे ते गे लाख सव्वा लाख.
हा माल बघून माल बघून आहे.
हा, दीड लाखाकडे नाही अजून. हा, माल बघून.
बरोबर, ठीक आहे मामा, धन्यवाद. नमस्कार मामा, तुमच्याकडले गाय तुमच्याकडले का?
नमस्कार. गाय घेतली आम्ही.
घेतली काय तुम्ही?
होय.
बरं, कितीला झाला व्यवहार इथं?
हे साठ हजार रुपयाला.
साठ हजारला. बरं, किती वेळ येतात आई?
हे तिसऱ्या आहे त्याला.
तिसऱ्या वेताच आहे. मित्रांनो बघू शकता तिसऱ्या वेताची गाय आहे. साठ हजारला हिचा व्यवहार झालाय. किती दिवस बाकी आहे तिला? बाकी पंधरा दिवसाची कच्ची आहे अजून मित्रांनो.
पंधरा दिवस बाकी आहे.
दाताला संपली का?
दाताला.
कुठल्या गावला नेली मामा?
आता हे बांबवडे, कोल्हापूर.
कोल्हापूर. बर, किती काय बोलीत घेतले?
काय आता दर सांगितला तर नव्वद हजार, नव्वद हजार दर सांगितला तर साठ हजार रुपयाला घेतली.
बर बर बर. आणि बोली काय काय दुधाच्या वगैरे बोलीत?
दूध काय पंचवीस लिटर सांगितलं.
पंचवीस आणले. चालतंय. किती काय घेतले त्या मामा?
एकच घेतली.
एकच घेतले. कसा आहे आजचा बाजार?
बाजार आहे बरा आहे.
घेणारसाठी चांगला आहे, विकणारला?
काय आहे मीडियमच, असं काही हे नाही.
हा, मीडियम मध्ये आहे काय? बर,
सांगोल बाजार पहिल्यांदा घेतले काय तुम्ही आता?
नाही घेतोय की प्रत्येक बाजारात.
कसा आहे अनुभव इथल्या गायांचा काय?
आहे दुधाला चांगलं.
दुसऱ्या कुठल्या बाजारात घेतले काय आता?
घेतलेत की दुसरे.
कुठल्या?
काय काष्टीला पण घेतलेत, तिथं पण घेतले. आमच्याकडे वाढतात.
ठीक आहे, धन्यवाद मामा.
नमस्कार भैया, किती वेळ येतात आई?
नमस्कार. दुसऱ्या येतात आहे.
पोटाला दुसरा आहे.
हा, पोटात दुसरा आहे.
पहिल्यावरला किती चालले दुधाला?
पहिल्यावर दहा दहा चालले.
वन टाइम दहा लिटर.
हा, सकाळ दहा संध्याकाळ दहा.
कुठल्या ब्रीडचा आहे? कसं कसं कुठल्या ब्रीडचा आहे?
सकाळ दहा संध्याकाळ दहा चालले. ते जर्मनी.
चांगला आहे. ठेप्याला वगैरे बघा मित्रांनो कसं लागले. किती दिवसात कच्चा आहे अजून?
अजून दहा दिवस आहे.
दहा दिवस बाकी आहे.
हा,
बरं, आता किती चालेल ह्या व्यताला?
हे त्याला चालेल तेरा चौदा चालेल.
तेरा चौदा.
हा, किंमत सांगतोय एक पाच सांगतोय.
काय सांगता किंमत? एक लाख पाच.
हा,
बरं, कितीपर्यंत मागणी होती हिला?
मागते ती नव्वदपर्यंत मागते ते.
मग काय विचार आहे, कधी कितीपर्यंत द्यायचा आहे?
विचार आता बघू आता लाखा रुपयापर्यंत.
हा, लाखाला शेंडी लागल्यावर देणार आहे.
हा
बर, कुठल्या गावचा आहे? बसू द्या बसू द्या. कुठल्या गावचा आहे?
हा, शिरबावीच आहे.
कुठल्या गावचा आहे? शिरबावी.
हा
बर, काय खाली होती का काय काय?
हा,
मित्रांनो बघू शकता ही गाय खाली व्हायला लागली. फायनल कितीपर्यंत होईल भैया?
फायनल लाख रुपयाला तर द्यायचं.
शेतकरी आहे तुम्ही?
हा, शेतकरी.
आपला मोबाईल नंबर सांगा की.
त्र्याण्णव पंचवीस एकसष्ट पन्नास सत्तावन्न.
हम्म हम्म बरं, किती गाय आहेत आपल्याकडे?
दहा गाय ते दहा गाय.
दहा द्या. फार्म आहे का आपलं?
हां, फार्मा.
बरं बरं. काय या गाईचं वैशिष्ट्य काय आहे का?
वैशिष्ट्य म्हणजे कोणाला धार काढू देते, काय अशी अडचण नाही.
बरं बरं.
कोणी काढता दूध व्यवस्थित आहे दुधाला.
हम्म.
हां,
तुम्ही दहा दिवस म्हणला आता गाई खाली व्हायला लागली काय?
या बरं.
हा, म्हणजे आणण्या नेण्यात ते होतंय काय?
हां, वाहनात हे दहा दिवस.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. नाव मोबाईल नंबर सांगा की.
नाव बिरुदेव मेटकरी, मेटकरवाडी शिरभावी.
हा. हम्म.
मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस एकसष्ट पन्नास सत्तावन्न.
हम्म. हम्म. ठीक आहे, धन्यवाद भैया.
धन्यवाद.